तुमचं बजेट, तुमचे व्यवहार आणि UPI वापर सगळ्यांवर 1 ऑगस्टपासून थेट परिणाम होणार आहे. तयार आहात का या मोठ्या बदलांसाठी? 1 ऑगस्टपासून नवीन UPI नियम लागू होत आहे. National Payment Corporation of India म्हणजेच NPCI payment अधिक सुरक्षित आणि जलद आणि स्थिर करण्यासाठी नवीन UPI नियम लागू करत आहे. आता फोनपे, गुगल पे आणि पेटीएम सारख्या थर्ड पार्टी ॲप्सच्या वापरकर्त्यांना दिवसातून केवळ 50 वेळा बॅलन्स तपासता येईल. तसंच एका मोबाईल नंबरशी जोडलेल्या बँक खात्यांचे तपशील फक्त 25 वेळा दररोज पाहता येतील. हे नियम UPI प्रणालीवर ताण कमी करण्यासाठी आणि अयशस्वी व्यवहार रोखण्यासाठी लागू करण्यात आले आहेत. ऑटोपे व्यवहारांसाठी वेळेची मर्यादा, जसे नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन किंवा म्युच्युअल फंड SIP. आता हे व्यवहार फक्त 3 वेळा होतील. सकाळी 10 वाजेपर्यंत, दुपारी 1 ते संध्याकाळी 5च्या दरम्यान, रात्री 9:30 नंतर. SBI को-ब्रँडेड credit कार्ड वापरकर्त्यांसाठी महत्त्वाची बातमी. 11 ऑगस्टपासून SBI काही कार्ड्सवर मोफत विमान अपघात विमा बंद करत आहे. UCO Bank, Central Bank, PSB, Karur Vysya Bank, Allahabad Bank यांच्यासोबत असलेल्या एलिट आणि प्राईम कार्ड्सवर याचा परिणाम होईल. पूर्वी 50 लाख ते 1 कोटीपर्यंत विमा संरक्षण मिळत होतं. आता हे लाभ बंद होतील. घरगुती बजेटमध्ये दिलासा. LPG दरांमध्ये बदलाची शक्यता. 1 जुलैला व्यावसायिक LPG 19 kilo cylinder 60 रुपयाने स्वस्त झाला होता, पण घरगुती सिलेंडर दर बदलले नव्हते. यावेळी मात्र घरगुती LPGच्या दरांमध्ये कपात होण्याची आशा आहे, जी थेट महागाईवर परिणाम करू शकते. CNG आणि PNG ग्राहकांसाठी अपडेट. 1 ऑगस्टपासून या दरांचाही आढावा घेतला जाईल. 9 एप्रिलपासून CNG 79.50 रुपये प्रति किलो आणि PNG 49 रुपये प्रति युनिट आहे. नवीन सुधारणा होण्याची शक्यता आहे. हवाई प्रवास महाग होऊ शकतो. एव्हिएशन टर्बाईन इंधन ATFच्या किमतीत 1 ऑगस्टला समायोजित होतील. किमती वाढल्यास तिकीट महाग होऊ शकतं, तर घटल्यास प्रवाशांना दिलासा मिळेल. 1 ऑगस्ट 2025 पासून अनेक आर्थिक आणि व्यावहारिक नियम बदलत आहेत. त्यामुळे नवीन नियमांनुसार आधीच तयारी करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.